सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. कागल तालुक्यातील कसबा सांगाव इथल्या त्रेचाळीस वर्षांच्या नंदकुमार भीमराव खोत यानं आजाराला कंटाळून आत्महत्या केल्याचं उघडकीस आलंय. खोत हा कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील एका नामांकित कंपनीत कामाला होता. आज सकाळी ही घटना उघडकीस आली आहे. कसबा सांगाव इथं तात्यासाहेब पाटील यांच्या शेतातील आंब्याच्या झाडाला नंदकुमार भीमराव खोत या त्रेचाळीस वर्षीय तरुणानं दोरीच्या साह्यानं गळफास लावून आत्महत्या केली. आज सकाळी ही घटना उघडकीस आली. दरम्यान याबाबत माहिती मिळताच कागल पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. तसंच खोत याचा मृतदेह विच्छेदनासाठी कागल ग्रामीण रुग्णालयात पाठवला. नंदकुमार खोत हा कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील एका नामांकित कारखान्यात कामाला होता. चार वर्षांपूर्वी झालेल्या अपघातात खोत याच्या खुब्याची शस्त्रक्रिया करण्यात आली होती. त्यावेळेपासून त्याला नैराश्य आलं होतं. गुरुवारी तो नेहमीप्रमाणे कामावरून घरी आला होता. रात्री जेवण करून तो नेहमीप्रमाणे चौकात मित्रांसह बोलत बसला होता. रात्री तो घरी परत आला नाही. सकाळी कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केल्यावर त्यानं गळफास लावून आत्महत्या केल्याचं उघड झालं. आजाराला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं त्यानं चिठ्ठीत लिहून ठेवलंय. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे.